तर राज्यामध्ये मुसळधार पावसानं प्रचंड थैमान घातलेलं आहे आणि नुकसान सुद्धा केलंय. राज्यामध्ये पाऊस थांबता थांबत नाहीये आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची पावसामुळे दैना होत असल्याचं पाहायला मिळत आहे. ओला दुष्काळ जाहीर करा आणि कर्जमाफी द्या अशी मागणी सगळ्या स्तरातून होतीये. तर राजकीय पक्ष आणि शेतकऱ्यांची एकच मागणी आहे, हीच ती वेळ आणि हाच तो क्षण आहे, सरकार आता का थांबतंय असा सवाल सुद्धा सगळ्या स्तरातून उपस्थित केला जातोय. राजकीय पक्ष आणि सगळ्यांची हीच मागणी आहे की आपण पाहतोय गेले बरेच दिवस पावसाने जो धुमाकूळ घातलेला आहे, राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीची हीच मागणी आहे, हीच प्रतिक्रिया येत असताना आपल्याला पाहायला मिळते. आणि राज्यामध्ये मुसळधार पावसानं प्रचंड जे नुकसान झालेलं आहे, राज्यामध्ये जो पाऊस थांबत नाहीये, महाराष्ट्राची दैना होताना आपण पाहतोय, अनेकांचा संसार उघड्यावर आल्याचं आपण पाहतोय. आता ओला दुष्काळ आणि कर्जमाफी जाहीर करा अशी मागणी सगळ्या स्तरातून जोर धरताना पाहायला मिळते. हीच ती वेळ आहे आणि हाच तो क्षण आहे. शेतकऱ्यांची आणि राजकीय पक्षांची एकच मागणी असल्याचं समोर येतंय, ओला दुष्काळ जाहीर करा आणि कर्जमाफी करा. आता यावर खरोखर सरकार काही निर्णय घेतं का, काही ठोस पावलं उचलतं का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कारण की जे नुकसान झालेलं आहे आपण ते पाहतोय, सगळ्या राज्यांमधून जो पाऊस पडतोय तो आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अनेकांचे संसार उघड्यावर आलेले आहेत, अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. आणि या संदर्भात आपण बोलूया, शेतकरी नेते राजू शेट्टी आपल्यासोबत आहेत. राजूजी नमस्कार. आपण पाहतोय जो पाऊस पडतोय, शेतकऱ्यांची काय अवस्था झालेली आहे, शेतांची काय अवस्था झालेली आहे आणि आता सगळे राजकीय पक्ष असू देत किंवा शेतकरी असू देत, त्यांची एकच मागणी आहे कळकळीची, आता तरी ओला दुष्काळ जाहीर करा आणि आता तरी कर्जमाफी करा.
हॅलो
हा बोला राजूजी, येतोय आवाज.
हॅलो, खरं तर सरकारला पाझर फुटत नाही आहे. आता नेमकं किती अवस्था वाईट झालेली आहे. शेतकरी अक्षरशः पाण्यात बुडून घ्यायला लागलेला आहे. दररोज आठ शेतकरी आत्महत्या करतायत. आसमानी संकट आहे, सुलतानी संकट आहे. पाऊस एखादा वैर्यानं मागे लागावं तसं शेतकऱ्याच्या मागे लागलेला आहे. हातातोंडाशी आलेली सगळी पिकं बुडून चाललेली आहेत. खर्च करायचा सगळा शेतकऱ्याचा झालेला आहे. आता फक्त कापणी राहिलेली होती बाकी. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार जर का शेतकऱ्याला मदत करणार नसेल तर नेमकं कधी करणार आहे, काय करणार आहे आणि काय मागणं आहे हो? त्या पिकावर काढलेलं जे कर्ज आहे त्या कर्जातनं मुक्तता करा, म्हणजे पुन्हा रब्बीच्या हंगामाची तयारी शेतकऱ्याला पुन्हा करता येईल. एवढीच मागणी शेतकऱ्याची असताना सुद्धा जर का शेत सरकारला पाझर फुटणार नसेल आणि अश्लील शब्दामध्ये विरोधकांच्या वर आरोप प्रत्यारोप करणं आणि त्याच्यामध्ये सगळा फोकस ठेवणं आणि हे मूळ शेतकऱ्याचं जे दुखणं आहे त्या दुखण्यावर झाकण घालण्याचा प्रयत्न जे सरकार केला केला जातोय किंवा सर सरकारच्या इशाऱ्यावर त्यांचे जे हस्तक अशा पद्धतीने जे करतायत ते अत्यंत संतापजनक आहे, अत्यंत निषेधार्ह आहे आणि याची किंमत खरोखरच सरकारला मोजावी लागेल की त्यांनी ध्यानात ठेवावं.
हम्म, हम्म. राजूजी, तुम्ही आता जसं म्हणालात की आरोप प्रत्यारोपांचा विषय, काही वेळापूर्वी सुप्रिया सुळेंनी सुद्धा माध्यमांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी सुद्धा असं म्हटलं की मागच्या ऑक्टोबरमध्ये सरकारने सांगितलेलं होतं की सरसकट कर्जमाफी करू, हा ऑक्टोबर उजाडला तरी सुद्धा कर्जमाफी होत नाही अशी टीका किंवा असा आरोप सुद्धा पुन्हा एकदा त्यांनी केला आता काही वेळापूर्वी.
निश्चितच बरं, सरकारमध्ये जे आधी होते तेच आता आहेत, फक्त थोडी भूमिकांची अदलाबदल झाली आहे. त्यावेळचे मुख्यमंत्री आता उपमुख्यमंत्री झाले आहेत आणि त्यावेळचे उपमुख्यमंत्री आता मुख्यमंत्री झाले आहेत आणि म्हणून त्यांना जबाबदारी टाळता येणार नाही. पूर्ण अभ्यासांतीच त्यांनी आश्वासन दिलेलं असणार. आणि मग तुम्हाला तुम्ही आता शेतकऱ्यांना आश्वासन दिलं, त्यांची मतं घेतली, सत्तेवर आला आणि आता जर का सोयीस्कररित्या शेतकऱ्याला विसरत असाल तर हे बरोबर नाही आहे.
हम्म, हम्म.
आणि आज एवढा आक्रोश शेतकऱ्याचा जो आहे तो आक्रोश मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत उपमुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पोहोचत नाही आहे का?
हो. हम्म, हम्म. नाही, बरोबर. आणि आता हा जो पाऊस आहे इतका टोकाला गेलेला आहे की शेतकरी आपण पाहतोय की डायरेक्ट किंवा थेट आत्महत्या करण्याची गोष्ट करतोय किंवा आत्महत्या करण्याचा बोलतोय. मात्र आता हा असा पिक पॉइंट आहे राजूजी की आता सगळ्या स्तरातून जी मागणी होतीये की बाबा ओला दुष्काळ जाहीर करा किंवा कर्जमाफी करा, मात्र नंतर प्रश्न असा येतो की प्रत्येकाला किंवा किती जणांना देणार सरकार जरी कर्जमाफी किंवा ओला दुष्काळ जाहीर जरी केला तरी तो प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जाऊ शकतो का, हा प्रश्न आहेच. या पिक पॉइंटला तुम्ही सरकारला काय आवाहन कराल?
नाही, कर्जमाफी केली की ज्यानं कर्ज काढलंय त्याला आपोआपच लाभ होतो आणि त्यानं कर्ज पिकासाठीच काढलेलं आहे ना, त्यामुळं काही अंशी दिलासा मिळू शकतो शेतकऱ्याला. ज्या पिकावर कर्ज काढलेलं आहे त्या कर्जातून त्याची मुक्तता केली तर शेतकऱ्याची त्यातून मुक्तता होऊ शकते आणि त्याला पुन्हा नव्यानं, कारण हे शेव पहिलं आणि शेवटचं पीक आहे का त्याच्या शेतातलं, परत त्याला रब्बी पेरायचं नाही का, पुढच्या वर्षी खरीप पेराय पेरा करायचं नाही का, आणि मग त्यानं कसं करायचं?
हम्म, हम्म.
पूर्ण खचून गेलेला आहे शेतकरी आता.
हम्म, हम्म. बरोबर आहे राजूजी, आपण पाहतोय की ही परिस्थिती आम्ही सगळ्यांना दाखवायचा प्रयत्न करतोय, जी ताजी परिस्थिती आहे, आपण धरणं ओव्हरफ्लो झालेली पाहतोय, शेतकरी आत्महत्या करताना पाहतोय आणि आता तरी काहीतरी ठोस निर्णय व्हावा ही अपेक्षा आहे, कारण की प्रत्येक व्यक्ती तितकीच महत्त्वाची आहे. राजूजी, धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी.